घाई असेल कुठे जायची यायची, बस हे पाणी यूज करा. कितीही जुना डाग असेल तरी तो याच्याने क्लीन होतो. कितीही जुना डाग. अजून हे पाणी असंच राहू दिलं ना तर अजून क्लीन होतं. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज माझी सुरुवात झाली आहे डोकं दुखण्यापासून, जे की रोजचं आहे. तर असो, तर आज मी तुमच्यासोबत एक टिप शेअर करणार आहे. सगळ्यांच्या घरात तांबे पितळाचे भांडे पक्का असतात म्हणजे असतात, आणि ते क्लिनिंग करायला किती जड जात असतं. पण एकदम इझी टिप मी तुम्हाला सांगणार आहे की फक्त ते पाणी टाकलं की तांब्या पितळाचे भांडे एकदम क्लीन निघतात. तर चला, माझ्याकडे ना तांब्याची टाकी, तर तिला मी आता एकदम सोप्या पद्धतीने कशी क्लीन करायची ती तुम्हाला दाखवते. तर बघा, टाकी किती काळवंडली आहे, तिला आपण एकदम इझी पद्धतीने साफ करून दाखवते. ते आहे मॅजिक वॉटर. बघा किती पटकन त्याचा इफेक्ट दिसायला लागतो लगेच. सी the magic, बघितलं का? एकदम क्लीन निघून जात याच्याने. तुम्ही बघू शकता किती सुंदर पटकन पटकन क्लीन झाले. जेव्हा कधी काही घाई असेल कुठे जायची यायची, बस हे पाणी यूज करा. कितीही जुना डाग असेल तरी तो याच्याने क्लीन होतो. कितीही जुना डाग. अजून हे पाणी असंच राहू दिलं ना तर अजून क्लीन होतं. थोडा वेळ 5-10 मिनिटं हे पाणी असंच राहू दिलं ना एकदम क्लीन होऊन जातं. दिसला? आता हे जे सगळे हे सुद्धा याच्याने निघून जाईल. थोड्या वेळाने निघेल, 5 मिनिटाने निघून जाईल. सी the magic, बघितला किती छान पटापट निघालं एकदम, एकच नंबर. फक्त पाणी लावलं, काम झालं. तर याच्यानंतर मी साध्या पाण्याने जरी धुतलं आणि परत वाटलं तर थोडंसं परत पितांबरी लावून पण घासलं. एक 5 मिनिटं त्याला असंच राहू देऊ आपण थोडा वेळ, ते ऑटोमॅटिक सगळं पाणी निघून जाईल त्याच्यातलं. पाहिलं किती छान निघालं. आतून थोडं अजून डार्क आहे कारण खूप दिवसाचं आहे ना त्याच्यामुळे. आता याला पटकन पटकन क्लीन नाही केलं तर बघा कसे डाग पडायला लागले. मी याला पटकन धुवून घेते, मग बाकी आपण दाखवते तुम्हाला. तर मी बनवलं होतं ना, त्याच्यानंतर मी थोडंसं पितांबरी लावून घासून घेते. जर त्याला पाणीला जसं तसं ठेवलं ना तर काळे डाग पडत जातात.
जे कितीही स्ट्रॉंग डाग असतील, जुने असतील, ते ते पाण्याने निघून जातं, पण त्याच्यानंतर थोडीशी मेहनत अशी घ्यायची. हे कोणीच सांगणार नाही की ते काय दाखवतात की ते पाणी आम्ही टाकलं, मॅजिक वॉटर टाकलं आणि एकदम क्लीन झालं. नाही, तसं काही नसतं. त्याच्यानंतर एक छोटा हलका हात आपल्याला द्यावाच लागतो, त्याच्याशिवाय हे भांडे निघत नाही. म्हणजे अगदी जास्त मेहनत घेऊन पितांबरी घासायची, म्हणजे भैया पावडर घासून सेम काम करतं, तेवढं करायची गरज नसते, एवढ्या याच्यात पण काम होऊन जातं. ठीक आहे, जास्त नाही घासले मी आता याला, वरच्यावरच घासले, खूप जास्त मेहनत घेऊन नाही घासले मी. आता फक्त हे आतली भाग राहील आपला. आतला भाग आहे ना पाण्यामुळे खूप होतच जातो तो काळा. रिअल मध्ये असं काही नसतं की एकदम हे असं होणार. आता मी याला अजून एकदा जर घातलं ना कोरडं करून, तर एक इतकं छान दिसेल हे भांड, वाटणार सुद्धा नाही की हे एवढं काळं होतं आणि एकदम इझी निघालं म्हणून. धुतलाय मी याला, आतून थोडासा काळा आहे, पण नेक्स्ट टाइम मी अजून परत समजा उद्या वगैरे परत असा घासला ना तर हा असा भाग आहे हा सेम असा होईल. आणि हेच रिअल आहे. सगळे एकदम ते पाणी वगैरे टाकून दाखवतात आम्ही एवढा क्लीन केला नसतं. हा पाण्याचा भाग आहे, शेवटी एका ह्याच्यात नाही निघत. तर अजून एक दोन वेळेस घासला की हा निघून जाईल. पितळाचे भांडे धुताना ना जितकी लवकर लवकर घाई करून काम केलं तरच आपल्या मेहनतीचं फळ भेटतं, नाही तर परत जशीच तशी डाग पडायला सुरुवात होऊन जाते. खरंय. आणि एक महत्वाची टीप, ह्या भांड्यांना धुवून, स्वच्छ धुवून पुसून जितकं कडक ऊन दाखवणार तेवढं ह्या भांड्यांना शाईन जास्त वेळ राहते. त्याच्यामुळे असं धुवून जिथे तुमच्याकडे छान कडक ऊन येत असेल तिथे ह्या भांड्यांना सुकवायला ठेवा कडक उन्हात, आणि मग बघा तुमचे हे तांब्या पितळाचे भांडे किती चमकतात. पण आता हा सांगा कसा वाटतंय भांड? जुनं ते सोनं असतं हे की नाही? तुमच्याकडे आहे का अशी टाकी? असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि याची रेसिपी नाही, सॉरी, ते पाणी कसं बनवायचं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर फक्त एकदा कमेंट टाका, तुम्हाला रेसिपी भेटून जाईल. Okay, bye, thank you.